नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत जुन्या बाजारमध्ये. तर हा जुना बाजार भरतो पुणे स्टेशन आणि मनपाच्या मध्ये. हा बाजार असतो बुधवार आणि रविवारच्या दिवशी. तर आज आम्ही आलेलो आहेत रविवारच्या दिवशी आणि ह्या बाजाराचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर चला, कुठल्या कुठल्या वस्तू आहेत, काय काय आहेत, तर ते आपण एक्सप्लोअर करूया आणि तुम्ही सुद्धा नक्की बघा. चला तर मग जाऊया. तर इथे आहेत ह्या इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू. हे बघा, रिमोट. चार्जर कितने का है?
तर इथे तुम्हाला बघायला मिळतील इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू, जसं की मोबाईल, नंतर एक्सटेन्शन बोर्ड, असं काय काय वस्तू, लँडलाईन मोबाईल वगैरे, वायर, नंतर आपले जे जुने चार्जर्स वगैरे असतात.
कितने के? आठ सौ के. ॲपलचे आठशे रुपयाला आहेत.
तर इथे होते हे घड्याळ, नंतर इथे होते ड्रेस वगैरे, असं काय काय सामान होतं.
आणि इथे आहेत हे डंबेल. आणि इथे आहे वस्तू आहेत. ही जी बास्केट आहे तर ती ही दोनशे रुपयाला सांगताय. तर चला बघूया. इथे आहेत चप्पल्स. आता आपण बघूयात बॅगच्या प्राइस. तर इथे जे ट्रॅव्हलिंग बॅग जे आहे तर ती आहे अठ्ठावीसशे रुपयाला आहे ती वाली. ड्राय कितने का है?
ये सिक्स ये सिक्स फिफ्टी का है मैम, ओरिजिनल में है.
Six fifty. Six fifty.
तर इथे होते हे ट्रिमर्स, हेअर ड्रायर, नंतर हेडफोन, स्ट्रेटनर असे वेगवेगळे होते. तर हे जे आहेत तर हे स्ट्रेटनर किंवा हेअर ड्रायर तर हे ॲमेझॉनवर सुद्धा अवेलेबल होते. तर हे ॲमेझॉनवर चारशे एकोणऐंशी किंवा चारशे ऐंशी रुपयाला आणि इथे हे चारशे रुपयाला आपल्याला देत होते.
गोप्रो वगैरे.
ये कितने का है?
भैया, ये कितने का है? चार सौ, आठ सौ. हो, ते तुम्हाला बघायचं संजय.
तो तो हे हरेक मालचं सामान, जसं की टोपल्या, चिमटे, सुपडी छोट्या छोट्या, नंतर आरशे, असं काय काय होतं.
हे इथे आहेत बघा, ते ट्रायपॉडचं ट्रायपॉडचं आहे बघा इथे. ते स्टँड नाही तर मोबाईलचं स्टँड लावायचं पुढे गाडीला. हो.
चायना लाइट. इसका प्राइस क्या है? हाँ, नहीं, बाजू बाजू.
हम्म साडे नऊ सौ.
हाँ.
हम्म ये बड़े ये बड़े कितने के और?
तर इथे ह्या बॅग वगैरे होत्या ट्रेकिंगच्या वगैरे, तर त्या बॅग खूप छान होत्या. म्हणजेच ज्या आपण शॉपमधून घेतो तशाच ह्या बॅग होत्या. तर बाराशे रुपये किंमत सांगून ते पाचशे रुपयाला देत होते हे बॅग वगैरे आणि क्वालिटी जशी मार्केटमध्ये असते तशीच होती ती.
ही विचारा ना. आपका ही क्या है?
बॅग भेटून दोन दोन हजार.
ए ये कितने का है ये वाला?
उनका लेना
पैंतीस सौ.
क्या मतलब बाहर की जो प्राइस है वो यहाँ पे सही रहेगा क्या? मतलब कम ज़्यादा हो जाए.
और वो जो है देखो, वो वाला वो वाला
वो वाला, वो भी उतने का है.
उतना का है? उससे ये अच्छा है ना?
मतलब ये सब ये सब फाइबर से तो अच्छा रहता है.
फाइबर से अच्छा रहता है, क्योंकि फाइबर अगर नीचे गिर गया तो टूट जाता है. वो दिखाएंगे आप एक बार. त्यापेक्षा ती चांगली वाटते.
पस्तीसशेला.
हे पण आपल्याकडे हा.
ये ये
अन्न सुरक्षा सुनिश्चित, दर महिन्याला ऐंशी.
ओरिजिनल कंपनी, फर्स्ट कॉपी. याच्यावर रेबन नाव येणार म्हणजे येणार.
किती? दीडशे ना?
हा.
दीडशे ना?
रेड.
त्यानंतर ह्या ज्या बॅग होत्या त्या खूप जुन्या होत्या, म्हणजे जसं फेकून दिलेल्या वगैरे बॅग होत्या.
One fifty.
त्यानंतर इथे जे हेडफोन होते, नंतर गाडीला लावायचं जे स्टँड असतं मोबाईल लावायचं, तर ते जे होतं, तर हे ते आपण जे शॉपमध्ये वगैरे जातो, ॲक्च्युली ह्या लोकांचे शॉप होते. एका जणाने आम्हाला सांगितलं की आमचं शॉप आहे. त्यानंतर इथे होतं गॅस, नंतर ज जे पाणी वगैरे असतात आपले ते होते, नंतर शेतीचं साहित्य असं सामान होतं सगळं. तर हे जे सामान होतं काय काय, तर ते काही जे लोखंडाचं वगैरे सामान होतं तर त्याला खूप जास्त असा गंज वगैरे लागलेला होता. इथे होते लॅपटॉप, नंतर टॅबलेट, इथे हे मिक्सर होते. तर जे खूप गरीब वगैरे असतात तर ते हे मिक्सर वगैरे घेत असावेत. आणि हे होते रेडिओ, नंतर टी व्हीसुद्धा एका ठिकाणी दिसला आणि ह्या होत्या प्रेस. आता हे रिमोट वगैरे कोणी घेत नसावं, कारण रिमोट तर टी व्हीला जसं लागेल तसंच. आणि हे होते जुने घड्याळ. तर हे जे होतं तर जे आवाजाचं वगैरे, तर ते अँटिक म्हणून कोणीतरी घेऊन जात असेल. त्यांना कोणाला जुनी थीम वगैरे काय करायची असेल तर ते हे घेऊन जात असावेत. आणि इथे असं म्हणजे काही काही वस्तू खूप जास्त जुन्या कंडिशनच्या होत्या आणि काही काही नवीन होते, जसं की हेडफोन वगैरे ते जे होते ते नवीन होते. तर इथे बघा, हे ज्या वस्तू होत्या तर त्यांना पूर्ण असा गंज वगैरे लागलेला होता. कढई, तवे, म्हणजे जवळपास फेकून दिलेल्याच ह्या वस्तू होत्या. ते जमा करून आणत असावेत असं मला वाटतं.
हे जुने बघा, वीस का कॉईन आहे, एक रुपयाचे कॉईन्स है ना?
हम्म.
हो, हे बघा किती छान आहे. तांब्या पितळाचे भांडे आहेत. जुने है ना?
हम्म. बेल. किती?
आठशे.
तर इथे होते हे साखरदाण, स्क्रूड्रायव्हर, विळे अशा वस्तू होत्या. तर या वस्तूंनासुद्धा असा खूप जास्त गंज लागलेला होता. आणि तसं पाहिलं तर म्हणजेच काही गोष्टी चांगल्या पण होत्या, पण कम्पॅरेटिव्हली हे खूप जास्त खराब होतं, त्यामुळे एवढं काय बरोबर वाटत नव्हतं. आणि हे कपडे वगैरे होते ते पण मला वाटते जुनेच होते. आणि हे होतं शेतीचं साहित्य.
चला तर मग तुम्हाला जुना बाजारचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कुठल्या कुठल्या वस्तू होत्या हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवलं. चला तर मग thank you so much for watching. Bye bye.